महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवले आहे. राज्यातील अनेक मतदारसंघात महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. पालघर जिल्ह्यात सुद्धा महाविकास आघाडीला जोरदार धक्का बसला आहे. मात्र पालघर जिल्ह्यातील महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डहाणू विधानसभा मतदारसंघातील उमेदवार कॉम्रेड vinod nikole यांनी बाजी मारली आहे. डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड विनोद भिवा निकोले यांनी भाजपच्या विनोद मेढा यांना पराभवाचा झटका देत दुसऱ्यांदा विजय मिळवला आहे. यावेळी विधानसभेला डहाणू मतदारसंघातून कॉम्रेड vinod nikole आणि भाजप उमेदवार विनोद मेढा यांच्यात प्रमुख लढत होती. या प्रतिष्ठेच्या लढाईत कॉम्रेड vinod nikole हे पाच हजार एकशे तेहतीस मतांनी विजयी झाले आहेत. कॉम्रेड vinod nikole यांना एक लाख चार हजार सातशे दोन मतं मिळाली आहेत, तर विनोद मेढा यांना नव्याण्णव हजार पाचशे एकोणसत्तर मतं मिळाली आहेत.